News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
विद्यार्थ्यांच्या टॉपर यादीत मुलींचा मोठा दबदबा. अहिल्यानगरात डॉक्टर विखे पाटील जयंतीनिमित्त गुणवंतांचा सन्मान. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर मेडिकल कॅम्पस येथील डॉक्टर A P J Abdul Kalam या ऑडिटोरियममध्ये विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन बेळगाव येथील कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर नितीन गंगणे यांनी केले. अध्यक्षस्थानी सौ शालिनीताई विखे पाटील होत्या. यावेळी विद्यार्थ्यांसोबत डॉक्टर्स आणि पीएच डी केलेल्या शिक्षकांचा गौरव करण्यात आला. टॉपर यादीत मुलींची संख्या मोठी आहे, ही अभिमानाची बाब आहे, असे शालिनीताई विखे म्हणाल्या. ग्रामीण भागात मेडिकल कॉलेज उभारणे हे मोठे काम आहे. पुढे ही संस्था विद्यापीठ म्हणून काम करेल, असे कुलगुरू डॉक्टर गंगणे यांनी सांगितले. यावेळी हिस्टोपॅथ लॅबचे उद्घाटन, कर्मचारी निवासाचे भूमिपूजन आणि कोनशिळाचे अनावरणही झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने झाली.
कार्यक्रमाचे अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे सर्व ट्रस्टीज, माझे मित्र अभिजित दिवटे, डॉक्टर पडाळकर, माझे जुने सहकारी डॉक्टर देशपांडे, डॉक्टर मस्के, डॉक्टर गणवीर, सर्व विद्यार्थी वर्ग आणि शिक्षक वर्ग आणि सर्व उपस्थित, सर्वप्रथम डॉक्टर विठ्ठल विठ्ठलराव विखे पाटलांच्या पुण्यस्मरण करून आणि अभिवादन करून मी माझं छोटंसं मनोगत आपल्यासमोर मांडतो. सुरुवातीला मी थोडा मराठीत बोलतो, कारण मला वाटते की विठ्ठलराव विखे पाटलांच्याबद्दल जेव्हा बोलावायचं आहे तर मराठीपेक्षा इंग्लिशमध्ये जरा कठीण जाईल बोलणं, थोडं एक्सप्लेन करणं, आणि नंतर थोडं मुलांसाठी बोलू शकेल. ओके. म्हणजे विखे घराण्यातल्या संस्थांसोबत माझा पहिला संबंध आला होता एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये, जेव्हा मी प्रवरानगर जस्ट एम डी पास झालो होतो आणि तेव्हा नवीन नवीनच प्रवरा आपलं प्रवराचं मेडिकल कॉलेज बनलं होतं, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये बनलं होतं मला वाटतं. ते जस्ट सेकंड इयरचे मुलं पास झालेले होते आणि माझे बरेचसे मित्र तिथे जॉईन झाले होते. तर त्यावेळेस मी सुद्धा जॉईन होण्यासाठी आलो होतो, पण काही कारणाने मग ते सेवाग्राममध्येच कंटिन्यू केलं, कारण फॅमिली तिथलीच होती, त्याच्यामुळे फर्स्ट प्रेफरन्स तिथे दिला होता.
त्याच्यानंतर मला वाटतं एकोणीसशे तेरा चौदामध्ये मी एल आय सीसाठी आलो होतो. अभिजितला लक्षात असेल, त्यावेळेस जोशी सर प्रिन्सिपॉल होते. आणि त्यावेळेसच मी खरोखर सांगतो की इतकं इम्प्रेस झालो होतो की मी एल आय सी जवळपास दिवसभर चालते. आम्ही दहा वाजता जवळपास सुरू केली, मी बारा वाजता संपली. कारण मी जे बघितलं, जे वातावरण, जे फॅसिलिटीज ह्या तीन चार वर्षात किती मला वाटतं ते तेव्हा दोन हजार चौ चौदाला सुरू केलं, दोन म्हणजे तीन चार वर्षाच्या कालावधीत ज्या सुख ज्या फॅसिलिटीज पाहिजे एका infrastructure facility, teaching facility, patients मला माहिती आहे पेशंट्स हा एक जेन्युन प्रॉब्लेम असतो, कारण आपले नवीन जितके मेडिकल कॉलेजेस आहेत ते सर्व गावाच्या बाहेर एस्टॅब्लिश झालेले असतात. पेशंटला सुरुवातीला प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे तो एक समजून घेणं जरुरी असते. अदरवाईज तिथे सर्वच काही होतं, त्याच्यामुळे आम्ही एक वाजता संपवून एक दीड वाजता जेवणही केलं आणि दोन वाजता परत निघालो. तर हा संबंध जेव्हा आला होता तेव्हापासूनच मला एक आदर आहे ह्या संस्थांबद्दल की इतक्या कमी वेळात इतकं जबरदस्त डेव्हलपमेंट करणं हे सोपं नसते. आमचे दोन मेडिकल कॉलेजेस आहे. सेवाग्रामचं मेडिकल कॉलेज हे सुद्धा एक गावातच आहे. जसं लोणी होतं, लोणी तर मी म्हणजे बऱ्याच बरंच ॲडव्हान्स होतं जेव्हा मी गेलो होतो एकोणीसशे सत्त्याऐंशीला सेवाग्रामच्या मानाने. सेवाग्रामात तर काहीच नव्हतं, म्हणजे गाव म्हणजे गावच आहे समजा. तर अशा जेव्हा रुरल एरिया जेव्हा मेडिकल कॉलेजेस एस्टॅब्लिश होतात किंवा पेरिफेरल एरियाज जेव्हा एस्टॅब्लिश होतात तर किती कट कठीण असते स्टाफ मिळवणे, पेशंट्स मिळवणे, इन्फ्रास्ट्रक्चर, याची पूर्ण मला जाणीव आहे. आणि म्हणूनच आपल्या संस्थेबद्दल आदर आहे. मला स सर म्हणत होते मगाशी की बुवा तुम्ही काहीतरी सांगायला पाहिजे की संस्था काय करायला पाहिजे. संस्था मला तरी वाटते की या कॉलेज जे ॲफिलिएटेड कॉलेजेस असतात त्याच्या डेव्हलपमेंटची एक लिमिट असते. कारण शेवटी जी आपण ज्या युनिव्हर्सिटीला ॲफिलिएट असतो त्याच्या वकुबाप्रमाणे कॉलेजेस डेव्हलप होतात. आणि अनफॉर्च्युनेटली फॉर्च्युनेटली एम बी एच एस जवळ इतका मोठा पसारा आहे, पूर्ण राज्याचा पसारा आहे, त्यांच्याजवळ इतके सर्व कॉलेजेस, इतके सर्व स्टुडंट्स आहेत की त्यांना फार कठीण जाते. सिल्वर जुबली इयरमध्ये मला आठवते की मी त्या दिवशी फंक्शनमध्ये होतो, त्यांनी सर्व जुने व्हाईस चान्सलर, प्रो व्हाईस चान्सलरना बोलावलं होतं आणि मला वाटतं सुजयजी आले होते ते अवॉर्ड ॲक्सेप्ट करायला बेस्ट मेडिकल कॉलेजचं. तर एवढ्या कमी वेळात बेस्ट मेडिकल कॉलेज असं अवॉर्ड मिळणं सुद्धा एक अभिमानास्पद गोष्ट आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुमचं डेव्हलपमेंट हे तुमच्या असोसिएटेड इन्स्टिट्यूशन्समुळे होतं. आज मी सकाळी प्रेझेंटेशनमध्ये बघत होतो, सर्व कॉलेजेस हे ए किंवा ए प्लस आहे नॅकच्या हिशोबाने, आणि त्याच्यामुळे एक डीम्ड युनिव्हर्सिटी होण्याचे पूर्ण फॅसिलिटीज तुमच्याजवळ आजच्या आज एक्झिस्टन्समध्ये आहे.
प्राय कसं डीम्ड युनिव्हर्सिटी आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी हे खूप डिस्प्युटेड आहे की कोणचं कशात काय जास्त ॲडव्हान्टेजेस आहे. पण मला जसं मी डीम्ड युनिव्हर्सिटीचा एक व्हाईस चान्सलर आहे, मला माहीत आहे डीम्ड युनिव्हर्सिटीचे ॲडव्हान्टेजेस हे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीपेक्षा भरपूर असतात. प्रायव्हेट युनिव्हर्सिटी स्टेटच्या बाहेर जाऊ नाही शकत, डीम्ड युनिव्हर्सिटी स्टेटच्या बाहेर जाऊ शकते. डीम्ड युनिव्हर्सिटी नॅशनल स्टेजवर असते. आणि मी आज जेव्हा पी एच डी अवॉर्डीज बघत होतो, इतके सर्व पी एच डी अवॉर्डीज आहेत की मला वाटतं की तुम्ही काही दिवसातच फक्त नॅशनल रँकिंग नाही तर इंटरनॅशनल रँकिंगमध्ये सुद्धा नंबर मिळण्याचे चांगले चान्सेस आहेत. आणि हे पुन्हा सांगतो की हे ॲफिलेटेड कॉलेज नसता समजा कॉन्स्टिट्युएंट कॉलेज आहे युनिव्हर्सिटीचं, डीम्ड युनिव्हर्सिटीचं, तर ही अजून जास्त ग्रो होईल असं मला वाटते. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की either deemed university or private university, जे काही तुम्हाला योग्य वाटेल ट्रस्टींना त्याच्याप्रमाणे ते समोर जावं आणि ही योग्य स्टेप राहील आणि तुमच्या कॉलेजेसची ग्रोथ चांगली होईल. आज भरपूर विद्यार्थ्यांना वेगवेगळे पारितोषिकं मिळाले, टीचर्सनाही अवॉर्ड दिले. आणि जसं मॅडम म्हणत होत्या की मुली खूप आहेत, मुली जनरली आजकाल सर्वीकडे मुलींचाच प्रभाव आहे. आमच्या युनिव्हर्सिटीत मी आणि आमचा रजिस्ट्रार सोडला तर सर्व ऑफिसर्स मुली आहेत, लेडीज आहेत, फक्त दोघं जण मेल आहेत आम्ही. आणि सर्वात मला कौतुकास्पद हे वाटलं की ॲग्रिकल्चर कॉलेज जे आपण ट्रेडिशनली समजतो मुलांचा कॉलेज असते, त्याचे चारही ज्यांनी प्राईज घेतले ते चारही मुलीच होते. त्याच्यामुळे त्यांचा स्पेशली धन्यवाद. आणि अजून मी तुमच्या कॉलेजबद्दल बोलत होतो की जे रुरल डेव्हलपमेंट बिझनेस मॅनेजमेंटचा जो तुमचा कोर्स आहे, एक युनिक कोर्स आहे. मला वाटते भारतात एक किंवा दोन इन्स्टिट्यूशन्स आहेत, एक गुजरातमध्ये आहे आणि एक हौदा तुमची आहे जिथे हा कोर्स चालतो. आणि हे तुमच्यासाठी एक ॲडव्हान्टेज राहील. जेव्हा इंटरनॅशनल रँकिंगसाठी किंवा नॅशनल रँकिंगसाठी तुम्ही करता तेव्हा हे कोर्स हा युनिक कोर्स असल्यामुळे will be additional feature for your university. Vithalrao Vikhe पाटलांबद्दल मी बोलण्या एवढा काही मोठा माणूस नाही आहे, पण पडळकर सरांच्यामुळे मला मी मला थोडी माहिती होती पण इतकी माहिती नव्हती. त्यांनी मग एक पायनियर म्हणून पुस्तक पाठवलं अरुण साधूंचं, जी त्याची बायोग्राफी आहे. आणि त्याच्यात सुरुवातीचे मी बाळासाहेब विखे पाटलांचं त्याच्यावर कॉमेंट्री आहे ती वाचत होता. त्याच्यात एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की त्यांनी कोऑपरेटिव्ह सेक्टर म्हणजे हे सर्वांनाच माहीत आहे की पहिला साखर कारखाना त्यांनी बनवला एशियातला कोऑपरेटिव्ह सेक्टरमधून, कशा तऱ्हेने तो बनला ते खूप छान त्या बायोग्राफीत लिहिलेलं आहे. पण एक युनिक गोष्ट त्यांनी बाळासाहेबांनी लिहिली आहे त्याच्याबद्दल की त्यांनी कोऑपरेटिव्ह सेक्टर एक बिझनेसमॅन दृष्टीने बघितलं, लाईक अ बिझनेसमॅन.
बिझनेसमॅन जसे राजकारणाजवळ असतात, त्यांच्या बिझनेसपुरते असतात आणि त्याच्याशिवाय ते राजकारणासोबत काही संबंध ठेवत नाही. त्याच्यामुळे ते बहुधा त्यांनी त्यांचं त्याच्या मागची फिलॉसॉफी होती की राजकारण जेव्हा कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये येते तेव्हा त्याचं डेव्हलपमेंट थांबते, असं बाळासाहेबांनी त्याच्यात लिहिलेलं आहे. म्हणजे तेव्हा ते स्वतः राजकारणात गेले तेव्हा विठ्ठलराव विखे पाटील फार नाराज झाले होते, त्यांनी की तुम्ही कशाला जाता वगैरे वगैरे. तर हे खूप युनिक कॉन्सेप्ट आहे. आज तुम्ही जर विचार कराल की कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये बिझनेस म्हणून हा जर विचार केला तर कोऑपरेटिव्ह सेक्टर अजूनही तितकंच पॉवरफुल आहे. मधात शुगर इंडस्ट्रीला खूप वाईट दिवस आले होते, बरेचसे साखर कारखाने बंद होत गे होत गेले होते कोऑपरेटिव्ह सेक्टरचे, आणि आता पुन्हा त्यांना प्राइजेस चांगले मिळत आहेत किंवा जे काही कारणं असतील, वाईन बनवण्याची परमिशन होते, मोलॅसेस सेल करण्याचं फ्री हे झालेलं आहे, तर त्याच्यामुळे ते बिझनेस मॉडेल म्हणून आता ते डेव्हलप व्हायला लागले. पण विखे साहेबांचं एक महत्त्वाचं हे होतं की फक्त फार्मर हा इंडिपेंडंट फायनान्शियली होणं एवढंच जरुरी नाही, तर त्याच्यासोबत तो एज्युकेटेड होणंही जरुरी आहे. मी ज्या संस्थेत काम करतो तुम्हाला कदाचित माहीत नसेल, तर केली संस्था ही सात शिक्षकांनी सुरू केलेली संस्था होती. आज त्याच्यात जवळपास तीनशेच्या वर इन्स्टिट्यूशन्स आहेत. तर ती बेसिक एम पुन्हा त्यावेळेस सुद्धा तोच होता की नॉर्थर्न कर्नाटक आणि तो जुना तिकडचा कोल्हापूर वगैरेचा जो भाग होता बॉम्बेचा, बॉम्बे स्टेटचा, तिथे एज्युकेशन अपॉर्च्युनिटी नव्हत्या, सर्वांना पुण्यात जावं लागायचं. तर मग मुलांना पुण्याला किती दिवस जायचं, कारण गरिबी त्यावेळेस बरीच होती, तर मुलंही जाऊ शकत नव्हते. तर त्याच्यासाठी त्या संस्था सुरू झाल्या. ही सुद्धा संस्था त्याच याने सुरू झाली की मुलींना शिक्षण, गावातल्या मुलांना शिक्षण, आणि त्या ह्या हळूहळू इतक्या सुंदर डेव्हलप झाल्या आहेत की आज ते फक्त त्या तेवढ्याच क्लायंटल राहिलेलं नाही, तर त्याच्या बाहेरचा क्लायंटलसुद्धा आज त्या इन्स्टिट्यूशन्समध्ये आहे.
घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आपण इथं बोलवलेलं आहे असे आपले के एल ईच्या अभिभारत विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर नितीनजी गंगणे साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विखे पाटील फाउंडेशनचे विश्वस्त माननीय डॉक्टर वस डॉक्टर ॲडव्होकेट वसंतराव कापरे सर, तसेच सौभाग्यवती आरती गंगणेताई, आपले कार्यकारी मंडळाचे सदस्य माननीय यू एस कदम साहेब, तसेच दुसरे सहकारी माननीय सुभाष भरगले साहेब, आपल्या फाउंडेशनचे सेक्रेटरी माननीय पांडुरंग गायकवाड सर, आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाचे संचालक माननीय डॉक्टर अभिजित देवडे सर, आपल्या टेक्निकल डायरेक्टर माननीय सुनील कलाबुरे सर, प्रशासकीय अधिकारी माननीय doctor R P Padalkar sir, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, वेगवेगळ्या कॉलेजचे सर्व प्राचार्य, सर्व शिक्षक शिक्षिका, तसेच सर्व आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. सर्वात प्रथम मी आपल्याला सर्वांना गणेश उत्सवाच्या आणि ज्यांना पारितोषिक मिळालं सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मनापासून मी अभिनंदन करते. कारण आज सुंदर असा हा कार्यक्रम गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण आज घेतलेला आहे आणि आठ ते नऊ तास प्रवास करून आपले कुलगुरू माननीय गंगणे साहेब आपल्या ह्या पारितोषिक वितरणासाठी इथं हजर झालेले आहे. आपल्या सर्वांतर्फे त्यांचे मी मनापासून दोघांच्याही सपत्नीक मनापासून आभार मानते, कारण की बेळगावचा प्रवास एवढा सोपा नाही. आठ ते नऊ तास प्रवास करणं हे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सुप्रिया विखे पाटील हे दोन्ही मुलं बेळगावला केएलईमध्ये शिकत असल्यामुळे जाताना आणि येताना किती त्रास होतो हा त्रास मी जवळून अनुभवल्यामुळे निश्चितच डॉक्टरांचे त्यांचे मनापासून मी आभार मानते. कारण शेवटी एवढा लांबनं प्रवास करून आपण शिर्डीला गेला, शिर्डीवरनं परत आमचा हा नगर मनमाड जो हायवे आहे याची प्र परिस्थिती आपल्याला जवळून बघायला मिळालेली आहे. तरीही आपण कोणत्याही गोष्टीला न कंटाळता एकदम फ्रेश मूडमध्ये आपण इथं आलेला आहात. आणि आपला बायोडाटा आपल्या सरांनी जेव्हा वाचला तेव्हा एवढे सर्व डिग्री आपल्याला मिळत असून सुद्धा आपले पाय जमिनीवर आहे हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. कारण आम्ही बघतो मुलांना नुसते पी एच डी झाली, डॉक्टर झाले तर तरी आमचा आनंद गगनात मावण्याचा होत असतो. आनंद व्हावा, परंतु माणसातला मीपणा आणि अहंकार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत अशी मो-, मोठी व्यक्ती घडत नाही, हे आपल्या पुढे समोर उदाहरण आहे. आज पद्मश्रीच्या नावाने जो काही पुरस्कार आपल्या म्हणजे दरवर्षी दिले जात असतात साहेब आपल्याला, अ, पद्मश्रीच्या नावाने, खरं तर नारळी पौर्णिमेचा त्यांचा जन्म आहे आणि मोठा कार्यक्रम आपल्याला प्रवरानगरला तिथे होत असतो आणि तिथीनुसार आपण नारळी पौर्णिमेला तिकडं साजरा करतो आणि दुसऱ्या तारखेनुसार आपल्या ह्या कॉलेजला साजरा करतो, कारण दोन्ही तारखा एकत्र आल्यामुळे दोन्हीकडे कार्यक्रमामुळे खूप धावपळ होत असते. म्हणून हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या पारितोषिकेच्या निमित्ताने आज आपण इथं घेतलेला आहे. सुंदर असे पारितोषिक देत असताना सर्वात जास्त आमच्या मुलींची संख्या आहे. मुलींचंही मी मनापासून आभार मानते, कारण शेवटी मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव न करता मुलगा जरी वंशाचा दिवा असला ती मुलगी सुद्धा एक घरातील पंथी असते, ती सुद्धा प्रकाश देण्याचं काम करते. आजच्या ह्या पारितोषिकांना आपल्याला समजलं असेल. आमच्या पद्मश्रीने जे स्वप्न बघितलं होतं की शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि आज जर आपण विचार केला के जी पासून तर पी जी पर्यंत आपल्या सर्व संस्था आपण सुरू केलेल्या आहेत आणि सर्वात जास्त महत्त्व आपण ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्थेकडे आपण दिलेलं आहे. आज प्रवरेला सुद्धा के जी पासून तर पी जी पर्यंत सर्व संस्था आहे. सव्वाशेच्या आसपास शाखा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आपण शाळेमध्ये काढलेलं आहे. पद्मश्रीचे जे स्वप्न होतं की मोठ्या मोठ्यांची मुलं परदेशामध्ये जाऊन, सिटीमध्ये जाऊन शिक्षण घेतात, परंतु आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी ह्या संस्था ग्रामीण भागामध्ये काढलेल्या आहे आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी हे वाढवण्याचं काम तिथं केलेलं आहे. खरं वास्तविक पाहता मला सुद्धा मनापासून आनंद होतोय की मी सुद्धा एक प्रवरेची विद्यार्थिनी, माजी विद्यार्थिनी म्हणून माझंही शिक्षण तिथं झालेलं आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. जर ही शिक्षण संस्था त्यांनी काढलं नसतं तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांची मुल-, मुलींची व्यवस्था निश्चितच झाली नसती, परंतु निवासी व्यवस्था असल्यामुळे निश्चितच आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मुलींची सुद्धा शिक्षण झाले. ज्यावेळेस आमचं गेट टुगेदर झालं सर, सर्वात पहिलं आमचं विळद घाटामध्येच एक गेट टुगेदर झालं, नंतर आमचं लोणावळ्याला झालं, तिसरं गेट टुगेदर दिल्लीला झालं आणि चौथं गेट टुगेदर आमचं अमेरिकेला झालं. अमेरिकेसारख्या ठिकाणी सुद्धा आमचे तीन ते चार हजार विद्यार्थी तिथं मोठ्या संख्येने वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये स्वतः तिथं मालक होऊन हजर झालेले आहे आणि ह्या माजी विद्यार्थ्यांचं गायडन्स आमच्या ह्या नवीन विद्यार्थ्यांना होत असतं. कारण शेवटी जे शिक्षणाचं जे ध्येय होतं, जो हेतू होता, हे निश्चितच हे पारितोषिक घेत असताना पद्मश्रीने बघितलेलं स्वप्न खरं ठरलं असं मला वाटत असतं. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपलं सर्वांना आपलं भाषण ऐकण्याची सर्वांना संधी ते वाट बघत आहे. जास्त वेळ नाही घेता मी परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. दोघंही सपत्नीक इथं आल्यामुळे त्यांचेही मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवते. कारण जरांगे साहेबांचं आरक्षण आणि बाकीच्या सर्व गोष्टी हे सर्व विचार करता करता माणूस त्याच्यातच थकून जातं, परंतु निश्चितच ह्या गोष्टीत सुद्धा यश येईल असं मला वाटतं. कारण त्या कमिटीचे अध्यक्ष आता साहेबांना नेमलेलं आहे. निश्चितच त्याचे तोडगा काढण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू. यश आल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. कारण साईबाबांचा मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी. साईबाबावर श्रद्धा ठेवा, निश्चितच सबुरीचं फल आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.